शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग, शेतमजूर, मेंढपाळ यांच्या विविध प्रश्नांसाठी बच्चू कडू यांचं राज्यभरात चक्काजाम आंदोलन बघायला मिळणार आहे. चक्काजाम आंदोलनामध्ये बच्चू कडू अमरावती जिल्ह्यातील अचलपूर अमरावती महामार्गावर सहभागी होणार आहे. रस्त्यावर टायर जाळत शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. आंदोलकांनी अमरावती अचलपूर महामार्ग अडवून धरलाय. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या असून या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मध्य प्रदेशमध्ये जाणाऱ्या वाहतुकीला ब्रेक लागलाय. तर याचाच आढावा आमचे प्रतिनिधी अमर घटारे यांनी घेतलाय, पाहूया.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी व इतर प्रश्नासाठी बच्चू कडू यांनी आज चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला होता आणि आज बघितलं तर अमरावती जिल्ह्यातील अचलपूर या जे टी पॉईंटवर मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन सुरू झाले. या ठिकाणी बघितलं तर शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त करण्या ठिकाणी टायर जाळून जे आहे सरकारचा निषेध केला आहे. जोपर्यंत आमची संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील असा इशारा या ठिकाणी या आंदोलकांनी दिला. की आम्ही बघू शकतो की हा जो संपूर्ण अमरावती अचलपूर परतवाडा जो महामार्ग आहे तो आता या आंदोलकांनी अडवून धरलेला आहे. मोठ्या प्रमाणात ज्या वाहनांच्या रांगा आहेत त्या लागलेल्या आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी या ठिकाणी जाळपोळ करून या ठिकाणी जे आहे संताप व्यक्त केला. मी बच्चू कडू सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेले आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी रस्त्यावर उतरले आणि सरकारविरोधी जोरदार घोषणा ज्या आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे शेतकरी आहे हे शेतकरी या ठिकाणी दिसून येत आहे. शेतकऱ्यांचा संपूर्ण जो सातबाराचा कोरा झाला पाहिजे अशी मागणी आहे. आपल्याला काही शेतकरी आहे त्याला
कोरा पाहिजे, कोरा पाहिजे, कोरा पाहिजे, कोरा पाहिजे, सात बारा.
सातबारा कोरा, सातबारा कोरा, कोरा कोरा कोरा,
शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. मायबाप सरकारने जाग आलीच पाहिजे.
बघितलं तर या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा जो संताप आहे तो व्यक्त होत आहे. आणि या ठिकाणी आता जर बघितलं तर शेतकऱ्यांचा जो संताप आहे आपल्याला बच्चू कडू आहे. हो, काय सांगाल, राज्यभरामध्ये आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी टायर सुद्धा झाली आहे.
हे सगळ्या इकडे अतिशय आक्रमकपणे समोर येणार आहे. आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू झालेली आहे आणि प्रचंड ताकदीनं शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ बांधव, मच्छीमार, आमचा दिव्यांग बांधव रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. इथून भगतसिंगगिराची सुरुवात झालेली आहे. उद्या मंत्रालयात पण घुसू. ही जवारी.
एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी बच्चू कडूंनी इशारा दिला आहे की आता या, या आजपासून जे आहे भगतसिंग जी तयारी सुरू झाली, आम्ही उद्या मंत्रालयात घुसू असा इशारा जो आहे सरकारला बच्चू कडू यांनी दिला आहे. अमर Saam T V, Achalpur, Amravati.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.